राहाता तालुक्यातील शिवानजीक दंडवते यांच्या पेरूच्या बागात आज मंगळवार सकाळी एका पडक्या घरात तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृताची ओळख विकी सुरेश भालेराव, वय तीस, राहणार आंबेडकर नगर, चितळी रोड अशी झाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार विकी भालेराव हा गेल्या काही दिवसांपासून घराबाहेर गेला होता. सकाळी शेतात पेरूच्या झाडांची निगा राखण्यासाठी आलेल्या महिलांना एका पडक्या घरात त्याचा मृतदेह दिसून आला. त्यांनी तात्काळ ग्रामस्थांना व राहाता पोलिसांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच राहाता पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. ही घटना हत्या की आत्महत्या याबाबतचा तपास सुरू असून प्राथमिकदृष्ट्या मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. घटनेच्या तपासासाठी पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान राहाता पोलीस ठाण्याचे पथक या प्रकरणाचा सर्वांगीण तपास करत असून मृत्यूचे नेमके कारण शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होणार आहे. या घटनेमुळे गावात विविध चर्चांना उधाण आलं असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.